ज्ञानसंदीप शिक्षण संस्था छत्रपती संभाजीनगर आणि maharashtra राज्य प्राथमिक मुख्याध्यापक संघटनेचे राज्य अध्यक्ष आणि अल्पसंख्याक शैक्षणिक संस्था महासंघाचे अध्यक्ष प्राध्यापक प्रकाश सोनवणे यांनी नुकतंच भूतान दौरा पूर्ण केला आहे. भारत भ्रमण पूर्ण केलं. भूतान दौऱ्यासह त्यांनी बौद्ध धर्म आणि त्यांच्या विविध पैलूंचा अभ्यास केला आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या एकतीसव्या नामविस्तार दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर येथील समाज बांधव आणि नागरिकांच्या वतीनं भारतीय दलित पॅथर संघटनेतर्फे त्यांचा भव्य आणि जाहीर सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला पॅथर नेते लक्ष्मण दादा भूतकर, दशरथ कांबळे, दैनिक लोकराष्ट्राचे संपादक गणेश खरात, वकील संघटनेचे अध्यक्ष सिद्धार्थ गवई, महिला आघाडीच्या पार्वतीबाई घोरपडे, जिल्हाध्यक्ष धम्मपाल दांडगे आणि समाधान कस्तुरे, अशोकजी मिसाळ, धर्मराज गवई, धनसिंग राजपूत, रामदासजी पगडे, उत्तम डोंगरे यांच्यासह मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित होते. यावेळी प्राध्यापक प्रकाश सोनवणे यांनी भूतानमधील बुद्ध धर्माबद्दल सविस्तर माहिती दिली, तसेच उपस्थितांना नामविस्तार दिनाच्या शुभेच्छा दिल्या. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.